लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीच्या गाभाऱ्याचं मूळ स्वरूप भाविकांच्या समोर आलंय. मंदिराच्या संवर्धनाच्या कामादरम्यान मंदिराच्या अंतर्भागात नव्यानं करण्यात आलेलं बांधकाम हटवण्यात आल्यानं मंदिराचं जुनं सुंदर स्वरूप समोर आलंय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा गाभारा हा काळ्या पाषाणानं उठून दिसतोय. राज्य शासनानं मंजूर केलेल्या त्र्याहत्तर कोटी रुपयांमधून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं विकास आराखड्याचं काम सध्या सुरू आहे. महिलांसाठी विठ्ठल रुक्मिणीचं केवळ मुखदर्शन सुरू ठेवण्यात आलं होतं. पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आणि मंदिर समितीच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर गाभाऱ्यातील चांदीचा मुलामा केलेले पत्रे तसंच इतर वापरलेलं सर्व साहित्य काढून टाकण्यात आलं असून सातशे वर्षापूर्वीचं मूळ स्वरूपातील मंदिर पाहायला मिळतंय. रविवारी दोन जून रोजी भाविकांसाठी विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन सुरू होणार असून नव्या स्वरूपातील पूर्ण दगडी भिंती तसंच शिखराचं देखील काम दिसत आहे. हा गाभारा पाहिल्यानंतर पुरातन काळातील मंदिर कसं होतं हे दिसून येतं. मंदिरातील सर्व कमानी दरवाजाची चांदी काढल्यामुळं मंदिराला पुरातन रूप प्राप्त झालंय. मंदिरातील संगमरवरी फरशी तसंच चांदीचा दरवाजाही काढून टाकल्यामुळं काळ्या पाषाणातील मंदिराचा गाभारा हा भाविकांसाठी आकर्षण ठरणार आहे. दोन जून नंतर भाविकांना पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी मंदिर खुलं राहणार असल्याचं मंदिर समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. दुरुस्तीच्या काळामध्ये मंदिर बंद असल्यानं भाविकांची गर्दी कमी झाली होती. त्याचा मोठा आर्थिक फटका मंदिर परिसरातील व्यापाऱ्यांना बसला होता.
गेल्या पंधरा मार्चपासून श्री विठ्ठल व माता रुक्मिणीच्या मंदिराचे जतन, संवर्धन व संगोपन याचे सुरुवात झाली. आज दोन जून रोजी श्री विठ्ठलाच्या चरणदर्शनास सुरुवात झाली आहे. पासष्ट दिवस श्री विठ्ठलाचे केवळ मुखदर्शन व तेही पहाटे पाच ते सकाळी साडेदहा पर्यंत चालू होते. या काळामध्ये श्री विठ्ठलाचा सभागृह असेल, अंतराळ असेल, चार खांबी असेल, सोळ खांबी असेल, श्री विठ्ठल सभामंडप असेल, त्यानंतर बाजीराव पडसाळगी असेल, श्री रुक्मिणीचा सभामंडप असेल, श्री विठ्ठलाच्या मागची बाजू असेल, जितकंही काम करता येणं शक्य आहे तितकं काम आतापर्यंत झालेलं आहे. पण सगळ्या कामाला एकूण अठरा महिन्याचा कालावधी आहे. पण आषाढी एकादशीला डोळ्यासमोर ठेवून येत्या सात जुलैपासून चोवीस तास श्री विठ्ठलाचे दर्शनास आरंभ होणार आहे. त्यानिमित्ताने तीस जूनपर्यंत जास्तीत जास्त काम करण्याचा मंदिर समिती प्रयत्न करीत आहे.
येणाऱ्या वारकऱ्यांसाठी काय संधी देताल?
काय आव्हान काय असेल?
येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आव्हान एकच करेन की बाबा, आपण इतके दिवस सहन केलात आणि आम्हाला मंदिरे समितीला आपण सहकार्य केलं, याही पुढे आपलं सहकार्याची अपेक्षा आहे. आपल्याला जो त्रास होत आहे त्या त्याबद्दल मंदिर समिती दिलगिरी व्यक्त करत आहे. पण पुढील सातशे वर्ष मंदिराचे संवर्धन आणि जतन निश्चितच होणार, त्यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. रामकृष्ण.
Thank you.